नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रंगपंचमी या विषयावर खूप सोपा व सुंदर निबंध. फाल्गुन वैद्य पंचमीला प्रामुख्याने महाराष्ट्रात साजरा केला जाणारा हिंदूंचा एक उत्सव. होळी मागोमाग येणारा आणि सर्वांना हवा हवासा वाटणारा दुसरा सण म्हणजे रंगपंचमी. रंगपंचमी हा सण येतो फाल्गुन कृष्ण पंचमीला. ह्या दिवशी सर्व लोक रंग खेळतात, एकमेकांच्या अंगावर रंग टाकतात, नाना विविध रंगांची उधळण करायची आणि एका आगळ्या वेगळ्याच स्वानंदाच्या रंगात रंगून जायचे या सणाच्या साजरेपणात. रंग खरंच प्रत्येक रंगाला एक अर्थ असतो, प्रत्येक रंगाची एक शिकवण असते. पांढरा रंग शांततेचा, लाल रंग त्यागाचा, हिरवा रंग समृद्धीचा. रंगांच्यामुळेच आपले जीवन हे सुद्धा रंगीन होते. गोकुळात श्रीकृष्णाबरोबर गोप गोपिकांना जी रंगपंचमी साजरी केली त्या रंगपंचमीला होता एक रंग भक्तीचा. आपल्या स्वातंत्र्यवीरांनी, क्रांतिकारकांनी, देशभक्तांनी स्वातंत्र्य मिळावं म्हणून आपल्या रक्ताची जी रंगपंचमी केली तिचा रंग होता त्यागाचा, समर्पणाचा. सूर्यास्ताला आकाशात नानाविध रंगांची उधळण रविराज करतो. ती आकाशीची रंगपंचमी आपलं मन मोहून घेते. आकाशाचा निळा रंग, शेतशिवाराचा हिरवा रंग, खळखळणाऱ्या पाण्याचा पांढरा रंग, फुलाभोवती गुंजन करणाऱ्या भुंग्यांचे रंग, बागेत बागडणाऱ्या चिमुकल्या फुलपाखरांचे रंग. आपल्या अवतीभोवती ही रंगांची रंगपंचमी नेहमीच फुलत असते.
आपले मन मोहित असते. मानवी जीवनात जर प्रेम नसेल, आस्था, जिव्हाळा नसेल तर जगणंही रंगतदार होत नाही. रंगपंचमीचा सण, त्यातले रंग हे आपल्याला बरंच काही सांगून शिकवून जातात. त्या रंगांनी आपण आपलं जीवन चित्र रंगवून घ्यायचं असतं. रंगांची दुनिया जीवनाला, जगण्याला एक नवा अर्थ देते. रंगपंचमी खेळताना, दुसऱ्याला रंग लावत असताना आपल्या त्या कृतीने समोरची व्यक्ती सुखावेल, त्याला आनंद होईल हेच पाहायला हवे. नैसर्गिक रंग खेळायला हवेत. नवे बाजारी रासायनिक रंगामुळे डोळे चुरचुरतात, त्वचेची आग होते, कातडी खराब होते. तेव्हा असे रंग न वापरणे हेच योग्य नाही का? आपण प्रत्येकानेच आपले आवडते छंद, कला, नैपुण्य इत्यादी अप्रतिम रंग भरून आपलं जीवन हे रंगतदार बनायला हवं. हाच रंगपंचमीचा या सणामागचा संदेश आहे. भक्तीचा रंग, प्रेमाचा रंग, त्यागाचा रंग, एकत्वाचा रंग हे सारे रंग आपणच आपल्या जीवनात भरून घ्यायला हवेत. रंगपंचमी वैरभाव, आकस दूर करणारी, बेरंगी जीवनाला रंगीन बनवणारी अशी आहे. पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए वैसा बने उस जैसा. या उक्तीप्रमाणे जीवनात रंग भरून ते अधिक मोहक करण्यातच खरा आनंद आहे, खरा आनंद आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.